या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
तालुक्यातील मुसळगाव औद्योगिक वसाहतीतील केला उद्योग समूहाच्या सुपर इंडस्ट्रीज या कंपनीतून पितळी व्हॉल्वच्या चोरीचा पर्दाफाश करण्यात एम I D C पोलिसांना यश आले. दोघा चोरट्यांसह पाच हजार तीनशे नव्वद पितळी व्हॉल्वसह गुन्ह्यात वापरलेला टाटा एस टेम्पोही जप्त करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या दोन तीन दिवसातच गुन्ह्याची उकल केल्याने एम I D C पोलिसांवर कौतुकांचा वर्षाव होत आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुसळगाव औद्योगिक वसाहतीमध्ये केला उद्योग समूहाची सुपर इंडस्ट्रीज कंपनीमध्ये गॅस सिलेंडरचे उत्पादन घेतले जाते. शनिवार दिनांक एकोणावीस ऑगस्ट रोजी कंपनीला साप्ताहिक सुट्टी असल्याने कंपनी बंद होती. हीच संधी साधून अज्ञात चोरट्यांनी पहाटे पावणे पाचच्या सुमारास कंपनीत प्रवेश करून स्टोअर रूमचे कुलूप तोडले व त्यात ठेवलेले सिलेंडरमध्ये वापरण्यात येणारे पितळी व्हॉल्वचे छप्पन्न बॉक्स चोरून नेले. रविवारी हा प्रकार उघडकीस आला. या घटनेत सुमारे दहा लाख पंच्याहत्तर हजार दोनशे रुपये किमतीचा ऐवज गेल्याची बाब उघड झाली. याबाबत कंपनी व्यवस्थापनाने अंतर्गत चौकशी केली व बुधवारी कंपनीचे स्टोअर कीपर हरिचंद्र गुरुळे यांनी M I D C police ठाण्यात चोरीची फिर्याद दाखल केली. त्यावरून गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक विशाल गायकवाड, उपअधीक्षक दीपक गिरे यांनी तपासकामी सूचना केल्या. पोलीस निरीक्षक हरिभाऊ कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मोतीराम वसावे, हवालदार Tushar Marsale, N S Kurhade, T K Kadam, S H Dhakane, Gaurav Sanap यांनी तपासाची सूत्रे वेगाने हलवली व गुप्त खबऱ्यांमार्फत माहिती मिळवत दोघांना अटक करून भंगार बाजारात विकलेला सुमारे पाच लाख सतरा हजार चारशे चाळीस रुपये किमतीचे पाच हजार तीनशे नव्वद पितळी व्हॉल्व तसेच गुन्ह्यात वापरलेली टाटा एस छोटा हत्ती क्रमांक एम एच पंधरा डी के एकसष्ट बावन्न ताब्यात घेतली आहे. या गुन्ह्यात सामील तिघे चोरटे फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. एस एन न्यूजसाठी मुसळगावहून ताराचंद रुपवते.
आम्ही माननीय श्री अ, अप्पर साहेब Vishal Gaikwad, D Y S P Gire साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सी डी पी I Kolhe साहेब यांनी आमची एक टीम नेमली. त्यात मी स्वतः, पोलीस हवालदार कदम, अ, पोलीस हवालदार कुराडे, पोलीस शिपाई पोलीस नाईक मरसाडे, पोलीस शिपाई ढाकणे आणि सानप अशी टीम नेमली. त्या टीमने अ, दोन संशयित इसम पकडले. त्यांच्याकडून नंतर माल पकडलेला आहे. तो जवळजवळ पाच हजार तीनशे नव्वद वाल्स आहे. बाकी माल हस्तगत करणे बाकी आहे.
नाशिक जिल्ह्यामध्ये मुसळगाव एम I D सीमध्ये दिनांक बारा ऑगस्टला रात्री अकरा ते तेरा ऑगस्टच्या सकाळपर्यंत चोरट्यांनी सुपर इंडस्ट्रीज सुपर केला इंडस्ट्रीज येथे शनिवारचा दिवस कारखान्याला सुट्टी असल्याचं निमित्त साधून आणि सदर कारखान्यामध्ये सी सी टी व्ही नाहीत, सिक्युरिटी गार्ड नाहीत, या गोष्टींचा फायदा घेऊन पितळी वॉल जे सिलेंडरची कंपनी आहे त्याचे पितळी वॉल चोरून नेलेले होते आणि चोरून नेल्यानंतर रविवारी ही गोष्ट कंपनीच्या प्रशासनाला प्रशासनाच्या निदर्शनास आली आणि त्यांनी त्यांचे स्टॉक टेकिंग, आलेला स्टॉक, वापरलेला स्टॉक याचा सर्व हिशोब करून सोळा ऑगस्टला आमच्याकडे फिर्याद दिलेली होती चोरी झाल्याची, परंतु ती दहा लाख पंच्याहत्तर हजार दोनशे रुपयाची चोरी झाली असं त्यांचं म्हणणं होतं. आमचे अपर पोलीस अधीक्षक श्री विशाल गायकवाड साहेब आणि डेप्युटी श्री दीपक गिरे साहेब यांचे मार्गदर्शनाखाली व त्यांचे सूचनानुसार आम्ही एक टीम तयार केली. त्यामध्ये ए पी I Shri Vasave Saheb, Tushar Marsale, Nandu Kurade, Gaurav Sanap, Sunil Dhakane, Tulshiram Kadam असं एक पथक तयार केलं. त्यांनी गुप्त माहिती गुप्त बातमीदारांच्या मार्फत काही संशयितांचे स्केच काढले. त्यामध्ये आम्हाला स्थानिक गुन्हे शाखेनेही मदत केली आणि त्यावरून आम्ही ओरिजिनल बराचसा माल पकडलेला आहे पाच लाख सत्तर हजार रुपयाचा आणि गुन्ह्यामध्ये जी वापरलेली गाडी आहे ती गाडी आणि दोन संशयित इसम, संशयित म्हणण्यापेक्षा ज्यांनी दोन आरोपी आम्ही पकडलेले आहेत, न अजूनही तीन आरोपी फरार आहेत, अजूनही मुद्देमाल निघण्याची शक्यता आहे. मी आपणाद्वारे मी आपलाही आभारी आहे आणि आपणाद्वारे सर्व कारखानदार माळेगाव आणि मुसळगाव यांना विनंती करू इच्छितो, कृपया आपण सी सी टी व्ही लावता ते फक्त कामगार काम करतात की नाही यासाठी लावता, परंतु कंपनीच्या बाहेर उघड्यावर किंवा कंपनीच्या गेटमध्ये आपण सी सी टी व्ही कॅमेरे लावावे, चांगले प्रशिक्षित असे सिक्युरिटी नेमावे. शक्यतो शनिवारी आणि रविवारी ज्यावेळेस कंपनी बंद असते त्यावेळेस आपली काळजी आपणच घ्यावी व पोलिसांना सहकार्य करावे असे मी आपल्यामार्फत सर्व कारखानदारांना विनंती करू इच्छितो.